Chandrapur जिल्ह्यातील 6 विधानसभा निवडणुकीसाठी आज 20 नोव्हेंबरला मतदान पार पडले. सायंकाळी 5 वाजेपर्यंत 64% मतदान झाले. दरम्यान या राष्ट्रीय उत्सवात सहभागी होण्यासाठी सर्व नागरिकांनी सहभागी होण्याचे आवाहन केले होते. सकाळी 8 वाजेपासूनच मतदान केंद्रावर नागरिकांनी मतदान करण्यासाठी गर्दी केली होती. आज जिल्ह्यातील 6 मतदान संघातील 95 उमेदवारांचे भाग्य EVM मशीनमध्ये बंद झाले असून 23 नोव्हेंबरला या उमेदवारांच्या भाग्याचा निर्णय येईल. अनेक नागरिकांना त्यांचे मतदान केंद्राची माहिती नसल्याने त्यांची एकच तारांबळ उडाली. अनेक मतदार तासनतास मतदान यादीत आपले नाव आहे की नाही याची खात्री करीत होते. रहिवासी क्षेत्र एकीकडे तर मतदारांचे नाव भलतीचकडे असल्याने मतदारांना मनस्ताप सहन करावा लागला, असेही चित्र यावेळी बघावयास मिळाले. दरम्यान दुपारी मतदान केंद्रावर चांगलीच गर्दी बघावयास मिळाली. ज्येष्ठ नागरिकांसह खासगी नोकरदार आणि तरुणही वेळात वेळ काढून मतदानाचा आपला राष्ट्रीय हक्क बजावण्यासाठी मतदान केंद्रावर आले होते. यावेळी दिग्गज उमेदवारांसह प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी व सामान्य नागरिकांनीही मतदान केले. जिल्हाधिकारी विनय गौडा यांनीही आपला मतदानाचा हक्क बजावत मतदान केंद्राचा आढावा घेतला व मतदारांना मतदान करण्याचे आवाहन केले.
नमस्कार. आज पूर्ण जिल्ह्यामध्ये सहाही मतदारसंघामध्ये मतदान प्रक्रिया सुरू झालेला आहे. मी सर्व Chandrapur नागरिकांना आवाहन करतो की त्यांनी मोठ्या प्रमाणात येऊन आपला हक्क बजवावे. यावेळी मतदान केंद्रावर येणारा मतदारांना चांगल्या सोयीसुविधा देण्यासाठी आम्ही पूर्ण प्रयत्न केलेला आहे. तिकडे पाण्याच्या व्यवस्था, तिकडे बसण्यासाठी खुर्च्यांच्या व्यवस्था आणि तिकडे उन्हापासून जगण्यासाठी शेडच्या व्यवस्था आम्ही केलेला आहे. आणि प्रत्येक मतदान केंद्रामध्ये एक व्हॉलंटिअरसुद्धा ठेवलेला आहे ताकी येणाऱ्या लोकांना ते मदत करेल.
सर, काही वेगळे सेंटर्स वगैरे असे काही केले?
आम्ही पूर्ण जिल्ह्यामध्ये 6 PWD polling station केले, 6 young voters, young people man polling station केले, 6 विमेन मॅन पोलिंग स्टेशन केले आणि 100 थीमॅटिक पोलिंग स्टेशन, म्हणजे त्याच्यावर फॉरेस्टच्या थीमवरती, इंडस्ट्रियल थीमवरती, ट्रायबल डेव्हलपमेंट थीमवरती असं केलेलं आहे आम्ही.